गृहिणीसाठी एकदम सोप्या किचन टिप्स. जेवण बनवताना लसूण घातला तरी वास येत नसेल तर लसणाचे तुकडे न करता ठेचून किंवा बारीक चिरून घालावा, त्यामुळे एकदम छान असा रुचकर जेवण तयार होते. टीप नंबर 2, इडली बनवताना गरम इडली जर झटपट काढायची असेल तर त्यावरती थंड पाणी शिंपडावे, त्यामुळे इडली झटपट निघते. आणि नंबर 3, तुरीची डाळ बनवताना किंवा वरण बनवताना त्यामध्ये पालक हा बारीक चिरून घालावा, त्यामुळे पित्ताचा त्रास होत नाही आणि वरणाची चवसुद्धा छान लागते. टीप नंबर 4, हरभऱ्याची डाळ दळून आणताना थोडीशी हलकीशी भाजून घ्यावी, त्यानंतर दळायला द्यावी, त्यामुळे त्यापासून बनवणारा पदार्थ हा रुचकर होतोच होतो. टीप नंबर 5, शिळा भात परतून खात असाल तर त्यामध्ये चिमूटभर हिंग टाका, म्हणजे शिळा भात बाधत नाही. टीप नंबर 6, केक बनवताना दूध जर वापरत असाल तर थोडंसं कोमट करूनच वापरावे, थंड दूध वापरू नये. टीप नंबर 7, चपातीच्या डब्यामध्ये 2-3 आल्याचे तुकडे ठेवल्यास चपाती ही खूप वेळापर्यंत नरम राहते. टीप नंबर 8, पालेभाज्या शिजवताना नेहमी लोखंडाच्या कढाईमध्ये शिजवाव्यात, त्यामुळे भरपूर प्रमाणामध्ये लोह भेटून जातं. टीप नंबर 9, सगळ्या प्रकारच्या डाळी वर्षभर टिकवण्यासाठी कडक उन्हामध्ये वाळवून त्यानंतर त्यामध्ये खडा मीठ किंवा तमालपत्र टाकून ठेवावी, त्यामुळे कीड लागत नाही. टीप नंबर 10, पोहे भिजवताना हे चाळणीमध्येच भिजवावे, त्यामुळे ते जास्त पाणी असतं ते चाळणीमधून गळून जातं आणि पोहे हे मोकळे होतात. टीप नंबर 11, भाकरी बनवताना भाकरीवरती दाब देऊन तळ हाताने पीठ मळून घ्यायचं आहे, त्यामुळे भाकरी चिरत नाहीत आणि भाकरी छान जमतात.